सुखांनो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखांनो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागात आपण ध्येय निश्चितीच्या मार्गावर हा विषय पाहत असताना आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं 3 स्तरावर परीक्षण कसं करायचं ते पाहिलं. त्याचप्रमाणे आपली एकाग्रता कशा प्रकारे वाढवता येईल आणि तिचा उपयोग आपल्या आवडीच्या कला किंवा छंद जोपासण्यासाठी कसा करता येईल हे सुद्धा आपण पाहिलं. ती कला किंवा तो छंद आपल्या जीवनाला आकार देऊ शकतो अशा प्रकारचा विश्वास आपल्या मनामध्ये असावा आणि मग हळूहळू सरावानं आपण त्यामध्ये परिपूर्णतेकडे वाटचाल करू लागतो. मंडळी, आपलं ध्येय ठरवण्याच्या दृष्टीनं आणखी काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. खरं म्हणजे त्यासाठी स्वतःला वेळ द्यायला हवा. आपल्याकडे बऱ्याच वेळा भरपूर वेळ उपलब्ध असतोही किंवा आपली इच्छा असेल तर आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढू शकतो. मागे माझ्या एका लेखात आणि कार्यक्रमामध्ये मी श्रेयस आणि प्रेयस म्हणजे काय हे सांगितलं होतं, परंतु आज आपल्यासाठी ते पुन्हा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. श्रेयस म्हणजे ज्या गोष्टी अंतिमतः आपल्या हिताच्या आहेत अशा गोष्टी, आणि प्रेयस म्हणजे आपल्याला प्रिय असणाऱ्या किंवा आवडणाऱ्या गोष्टी. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी या आपल्या आयुष्यातील यशाच्या दृष्टीनं हितकारक असतीलच असं नाही. आणि श्रेयस म्हणजे हितकारक गोष्टी आपल्याला प्रिय असतील असंही नाही, पण आपला अंतिम हित लक्षात घेऊन श्रेयस्कर गोष्टी करणं हे आपल्या हिताचं ठरतं आणि म्हणूनच आपण आज त्याचा विचार करायचा आहे. उदाहरणार्थ, आपलं आरोग्य सुधारण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी रोज काहीतरी व्यायाम करणं, आपल्याला भविष्यात जे काही करिअर करायचं आहे त्यासाठी आवश्यक ती कौशल्य प्राप्त करणं, त्यासाठी वाचन करणं, अशा अनेक गोष्टी श्रेयस या सदरात येऊ शकतात.
मंडळी, श्रेयस आणि प्रेयस यांचा समतोलसुद्धा आपल्याला साधता येतो. ध्येय ठरवताना दोन प्रकारची उद्दिष्ट आपण आपल्यासमोर ठेवायची. पहिलं म्हणजे आपल्या संपूर्ण आयुष्याच्या दृष्टीनं आपलं ध्येय ठरवणं. आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये नेमकं काय करायचं आहे ते मनाशी निश्चित करणं. याला आपण आपल्या भावी आयुष्यासाठी केलेली दीर्घकालीन गुंतवणूक म्हणूया. आणि दुसरं म्हणजे तात्कालिक छोटी छोटी उद्दिष्ट ठरवणं, जसं की आपलं आरोग्य सुधारणं, वजन कमी करणं किंवा वाढवणं, एखादी कला शिकणं, स्वतःचं एखाद्या विषयातील ज्ञान वाढवत जाणं. आपलं ध्येय तात्कालिक असो किंवा संपूर्ण आयुष्यासाठीच असो, त्याच्या यशासाठी पद्धतशीर प्रयत्न करण्याची आपल्याला आवश्यकता असते. मंडळी, जी गोष्ट आपण पाहू शकत नाही त्या गोष्टीवर आपल्याला लक्ष केंद्रित करणं शक्यही होत नाही. म्हणून जे काही आपल्याला करायचं त्याचं स्वप्न आपण आधी पाहिलं पाहिजे, तेव्हा ती गोष्ट डोळ्यासमोर आणा. अर्जुनाला फक्त पक्ष्याचा डोळा दिसत होता हे आपल्याला माहिती आहे, पण पक्ष्याचा डोळा तेव्हाच दिसेल जेव्हा पक्षी समोर असेल. म्हणून आपल्यालाही आपलं ध्येय सतत डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. समजा आपल्याला एक यशस्वी वक्ता व्हायचा आहे, तर त्यासाठी आपण एक चांगला उत्तम असा वक्ता झालो आहोत अशी प्रतिमा, स्वतःची अशी प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणा. एखाद्या डायरीमध्ये आपलं हे उद्दिष्ट लिहून ठेवा की मला उत्तम वक्ता व्हायचं आहे. त्या दृष्टीनं काही चांगले आणि तुम्हाला आवडणारे वक्ते डोळ्यासमोर आणा. त्यांची चित्र मिळाली तर ती आपल्या डायरीत किंवा वहीत अवश्य लावून ठेवा. कदाचित आपल्याला असं वाटेल की असं करण्याची आणि लिहून ठेवण्याची काय आवश्यकता आहे, पण लिहून ठेवलं म्हणजे त्यानिमित्तानं आपलं ध्येय आपल्या डोळ्यासमोर राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या दृष्टीनं कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे याचाही आपल्या मनाशी आपल्याला विचार करता येईल. मग त्या दृष्टीनं वाचन करणं असेल, आरशासमोर उभं राहून बोलण्याचा सराव करणं असेल, या गोष्टी आपल्याला करता येतील आणि त्या केल्या पाहिजेत. चांगल्या वक्त्यांची भाषणं ऐकली पाहिजेत. अशा भाषणांचे ऑडिओ, व्हिडिओ यूट्यूबवर किंवा अन्यत्रसुद्धा उपलब्ध आहेत.
त्या संदर्भात काही पुस्तकंसुद्धा आहेत. समजा आपल्याला व्यायामानं आपलं शरीर पिळदार करायचं आहे तर स्वतःचं तसं चित्र आपण डोळ्यासमोर आणलं पाहिजे आणि त्यासाठी आत्ताच सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करायला हव्यात. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही ठरवलं आहे ते आपल्या घरात किंवा आपल्या मित्रांसमोर जाहीर करायला हवं. याचा उद्देश असा की त्यांनाही माहिती होऊ द्या की आपण काय ठरवलं आहे. ही गोष्ट आपल्याला कदाचित विचित्र वाटेल, पण ती आपल्या उद्दिष्टपूर्तीसाठी आपल्यावर सकारात्मक दबाव आणेल. मंडळी, आपल्यावर कुठला तरी सकारात्मक दबाव असला तर आपल्याला काम करण्यासाठी तो दबाव प्रेरित करतो, भाग पाडतो. म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आपली कमिटमेंट, आपली बांधिलकी आपल्या स्वतःशी असली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण आपल्या मनाशी ज्या काही गोष्टी ठरवल्या असतील त्या करायला हव्यात. त्याचप्रमाणे आपण जी गोष्ट ठरवली ती आपल्या जवळच्या लोकांना देखील माहिती असायला हवी. म्हणजे एक प्रकारचं त्यांचा सकारात्मक दबाव हा आपल्यावरती येऊन आपण ती गोष्ट करू. मग आपल्या लक्षात येईल की अरे, आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला कंटाळा किंवा आळस करून चालणार नाही. म्हणूनच अशी कमिटमेंट आपण आधी स्वतःबरोबर करायची आणि मग आपल्या नातेवाईक आणि मित्रमंडळींना सुद्धा ती सांगायची. आणि मुख्य म्हणजे आपण आपल्या स्वतःशीच प्रामाणिक राहायचं, कारण तसं नाही केलं तर आपण आपल्या स्वतःलाच फसवू. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या या अशा प्रकारच्या तात्कालिक ध्येयासाठी स्वतःच एक कालमर्यादा आखून घेतली पाहिजे, कारण तो सुद्धा एक सकारात्मक दबावाचाच प्रकार आहे. कुठलीही नवीन गोष्ट करण्याचा आपण निश्चय केला असेल तर त्यासाठी महिन्या दीड महिन्याची कालमर्यादा स्वतःच ठरवून घेतली पाहिजे. मग ते व्यायाम करणं असेल, ध्यान किंवा योग करणं असेल, आपलं वजन कमी करणं किंवा वाढवणं असेल, काहीही असू द्या. असं करण्याचं कारण म्हणजे त्या 1 ते 1.5 महिन्यात आपल्याला ती सवय लागते आणि एकदा सवय लागली की मग ती गोष्ट आपल्या दिनक्रमाचा एक भाग होऊन जाते. तर मंडळी, आज आपण इथे थांबूया.
मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, ओ बंधु रे हंसते हंसाते बीते हर घड़ी हर पल। गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, ओ साथी गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल। खुला खुला गगन ये हरी भरी धरती, जितना भी देखो तबीयत नहीं भरती। ओ सुंदर से सुंदर हर एक रचना, फूल कहे कांटों में भी सीखो हंसना, तो राही रे कुम्हला ना जाए कहीं मन तेरा कोमल। गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, ओ साथी गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल। हो हो हैया हो
हो।
चांदी सा चमकता ये नदिया का पानी, पानी की हर एक बूंद देती जिंदगानी. अंबर से बरसे जमीन से मिले, नीर के बिना तो भैया काम ना चले. ओ भैया काम ना चले. ओ मेघा रे, जल जो न होता तो ये जग जाता जल. गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल रे चल. गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल. गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल. गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल.